आज महात्मा गांधी जयंती आणि लाल बहादूर शास्त्री जयंती यांच्या निमित्ताने देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी भडगावकरांना एक गोड अशी भेट दिलेली आहे. या जयंतीनिमित्त भडगावकरांकरता अमृत 2 योजनेअंतर्गत पाणी पुरवठा योजनेचा शुभारंभ आज नरेंद्र मोदी यांनी ऑनलाईन माध्यमातून केलेला आहे. भडगावकरांनो, 133 कोटीची असलेली ही योजना, या योजनेमध्ये गिरणा नदीवर एक केटीवेअर बांधला जाणार आहे. जे वितरित केलेलं जाणारं पाणी आहे, या निमित्ताने ह्या बंधाऱ्यामार्फत अडवलं जाणार आहे आणि एक पाच पाण्याच्या टाक्या आणि संपूर्ण शहरामध्ये साधारण 125 किलोमीटरचं जाळं, पाईपलाईनचं जाळं या निमित्ताने उभं राहणार आहे आणि प्रत्येक घराला या योजनेअंतर्गत शुद्ध असं पिण्याचं पाणी हे आपल्याला मिळणार आहे आणि साधारण एक 2 वर्षामध्ये ही योजना ही पूर्णत्वास येणार आहे. मी संपूर्ण भडगावकरांकडनं नरेंद्र मोदी यांचे खूप सारे आभार मानतो की त्यांनी ही योजना मंजूर केली. या योजनेमध्ये 50% वाटा हा केंद्र सरकारचा, 45% हा वाटा राज्य शासनाचा आणि 5% हा नगरपालिकेचा आहे. तर मी राज्य शासन सुद्धा या निमित्ताने आभार मानतो. आपले मुख्यमंत्री शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, दुसरे उपमुख्यमंत्री पवार साहेब यांनी या योजनेला सुद्धा मोठा हातभार लावला आणि मंजूर केली. तर मी पुन्हा एकदा भडगावकरांच्या मार्फत नरेंद्र मोदी आणि राज्य यांचे सगळ्यांचे आभार मानतो आणि जेणेकरून येणाऱ्या 2 वर्षामध्ये लवकरच भडगावकरांची ही तहान मिटवली जाणार आहे, भागवली जाणार आहे. धन्यवाद.